तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थ लेखणी रे.
करमाळा तालुक्यातील घोटी गावामध्ये सकाळी नऊ वाजता पाडव्याचे वाचन करण्यात आले. गुढीपाडव्याच्या प्रथमतः सर्व ग्रामस्थांना शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर दाते पंचांगाची पूजा आणि ब्राह्मणांची पूजा करण्यात आली. त्यानंतर पाडवा वाचन करण्यास प्रसाद काका पाठक यांनी प्रारंभ केला. यावर्षी मेघ हा परटाच्या घरी आहे आणि दोन्ही पिकांना पाऊस पडेल असं पंचांगकर्त्याचे म्हणणं आहे. सहा भाग नद्यांवर व पर्वतांवर, तर चार भाग हा भूमीवर. इंद्रदेव मेघगर्जनेसह वर्षाव करतील. ब्राह्मणांकडून पंचांग श्रवण केले असता गंगास्नानाचे फळ मिळेल असे दाते पंचांगकर्त्यांनी सांगितले आहे. पाडवा पंचांग श्रवण करण्यासाठी गावातील सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. यात ज्येष्ठ नागरिकांचा जास्त सहभाग होता, तरुण वर्गांचाही सहभाग होता हे विशेष म्हणावे लागेल. हा सर्व कार्यक्रम हनुमान मंदिर घोटी या ठिकाणी उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी गावचे ब्राह्मण प्रसाद काका पाठक तसेच सरपंच, ग्रामपंचायतचे उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध क्षेत्रातील पदाधिकारी हे उपस्थित होते. कार्यक्रमानंतर हनुमानाची आरती करून प्रसाद वाटप करण्यात आले. सदरील वृत्त आमचे सहसंपादक अविनाश जोशी यांनी दिले आहे. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर करा. सोबतच समर्थ लेखणी सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्रवण करतात ते रोग, दुःख व दारिद्र्यरहित होऊन आनंदाने व धन धान्याने युक्त होतात, संपत्ती प्राप्त होतात. सूर्य तुमच्या आरोग्याची वाढ करतो, चंद्र यशाची, मंगळ ऐश्वर्याची, बुध बुद्धीची वाढ करतो, गुरु हा गौरव गौरवाची वाढ करतो, शुक्र कोमल वाणीची वाढ करतो, शनी आनंद देतो, राहू बाहुबल देतो आणि केतू तुमच्या कुलाची उन्नती करतो. तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्रा श्रवणाने नक्षत्र श्रवण केल्याने केलेल्या सर्व पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने विनय योग होतो, तरुणाच्या श्रवणाने सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्योतिषाकडून नित्य.
परखड विचारांची लेखणी करते मनाशी संवाद, सत्य निनादते यानेच तेच समर्थ लेखणीचे वाद.